मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची विशेष रेल्वे 800 यात्रेकरूंना घेऊन अयोध्येच्या दिशेने रवाना. लिफ्टच्या बहाण्याने लूट करणाऱ्या टोळीतील दोघांना LCB पथकाने केलं जेरबंद. राष्ट्रवादी ajit_pawar पक्षातर्फे महाराष्ट्र मंगल कलश यात्रेचं दिनांक 28 एप्रिल रोजी आयोजन. शिवशंभू प्रतिष्ठानकडून पाकिस्तानचा ध्वज जाळून पहलगाम हत्याकांडाचा जाहीर निषेध. मूलभूत हक्कांचं उल्लंघन करणारे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करा, भाकपची मागणी. आणि पत्रकार बांधवांना घरे बांधून द्या, इंदिरा महिला मंडळातर्फे प्रभा परदेशींचं पालकमंत्र्यांना निवेदन. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत विशेष रेल्वेगाडी जिल्ह्यातील 800 भाविकांना घेऊन अयोध्येच्या दिशेने जय श्रीरामच्या गजरात रवाना झाली. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी या विशेष रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून यात्रेची सुरुवात केली. dhule रेल्वे स्थानक येथे झालेल्या या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार मंजुळा गावित, आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त संजय सैंदाने, जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी नितीन खंडेराय, IRCTCचे Naveen Kumar Sinha, Indian Railway Catering and Tourism Corporation Mumbai प्रतिनिधी श्रीमती मुन्मई, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रदीप करपे, गजेंद्र अंपळकर यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी, यात्रेकरू, त्यांचे नातेवाईक, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पालकमंत्री श्री रावल यांनी यात्रेनिमित्त शुभेच्छा देताना सांगितलं की, राज्यातील सर्व धर्मियांबद्दल ज्येष्ठ नागरिक जे 60 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्याची इच्छा असते. परंतु गरीब सर्वसामान्य कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे वा कोणी सोबत नसल्याने आणि पुरेशी माहिती नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिकांचं तीर्थयात्रा करण्याचं स्वप्न पूर्ण होत नाही. ही बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणं सुकर व्हावं यासाठी राज्यातील 161 आणि भारतातील 88 तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राज्य शासनाने सुरू केली आहे.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही केवळ एक योजना नाही, तर वृद्धांचा सन्मान असून निवडणुकीच्या वेळी जे बोललो ते करून दाखविल्याचंही ते म्हणाले. पालकमंत्री पुढे म्हणाले की 1 कोटी 30 लाख रुपये खर्चातून तीर्थदर्शन यात्रा शासनामार्फत करण्यात येत आहे. तीर्थयात्रांमधून ज्येष्ठ नागरिकांना आयुष्याचं पुण्य मिळणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्हालाही थोडंसं पुण्य लाभणार आहे. शासन तीर्थयात्रेच्या माध्यमातून श्रावणबाळाच्या भूमिकेत आहे. या देशाला मोठा सांस्कृतिक इतिहास आम्ही निभावत आहोत. सर्वांची चारधाम यात्रा झाली पाहिजे, त्यासाठी आमचं सरकार काम करीत आहे. आपण सर्वजण सुखरूप जा आणि सुखरूप या. काही अडचण आली तर संपर्क साधण्याचं आवाहन करून त्यांनी यात्रेकरूंवर पुष्पवृष्टी केली. यावेळी खासदार डॉक्टर बच्छाव यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांना अयोध्येतील प्रभू श्रीरामाचे दर्शनाची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल केंद्र आणि राज्य सरकारचे आभार मानले. यावेळी आमदार मंजुळा गावित, आमदार अनुप अग्रवाल यांनीही मनोगत व्यक्त केलं. यात्रेकरूंना प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. dhule रेल्वे स्थानकावर सकाळपासून अयोध्येला जाणाऱ्या प्रवाशांची लगबग होती. सर्व प्रवाशांना समाज कल्याण विभागामार्फत ओळखपत्र देण्यात आलं. तसेच त्यांच्या बसण्याच्या ठिकाणासह त्यावर बोगी क्रमांक लिहिला होता. सर्व ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे श्रीराम मंदिर अयोध्या धाम उत्तर प्रदेश प्रवास कालावधीत चहा, नाश्ता, भोजन, रहिवास व्यवस्था राज्य शासनामार्फत मोफत करण्यात येणार आहे. तसेच त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी वैद्यकीय पथकासह प्रत्येक बोगीसाठी 2 समन्वयक नेमण्यात आले आहेत. यावेळी ज्येष्ठ नागरिक लाभार्थ्यांचे पारंपरिक वाद्यांसह स्वागत करण्यात आलं. यात्रेकरूंकडून जय श्रीरामचा जयघोष करण्यात येत असल्याने परिसर दुमदुमून गेला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पहलगाम येथे अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना याच्या अंतर्गत ही धुळ्याहून पहिले यात्रेकरांची ही रेल्वे इथे जाणार आहे. 1 कोटी 30 लाख रुपये खर्च करून आजचा हा कार्यक्रम या आपल्या हक्काच्या सरकारने घेतलेला आहे की आमचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, 60 वर्षाच्या ज्यांच्यावर वय आहे, त्या सगळ्यांना सारी सेवा उपलब्ध करून इथून आम्ही फुलांनी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन केलंय. रेल्वेत तुम्ही बसणार आहे आणि परत इथपर्यंत येईपर्यंत साऱ्या व्यवस्था तुमच्याकडे किट तुम्हाला दिलं जाईल, टूथब्रश, पेस्ट वगैरे सगळं साहित्यवाला. सकाळी तुमचा नाश्ता असेल, चहा पाणी असेल, दुपारचं जेवण असेल, संध्याकाळचं असेल, संध्याकाळचा नाश्ता असेल, सगळी व्यवस्था ही सगळी टीम आली आहे ना, की तुमची सगळी सेवा करणार आहे. आणि तुम्ही पण श्रावणबाळ सारखे सेवा करा त्यांची. आता तुम्ही सगळे जाणार आहेत, आयुष्यातलं पुण्य आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. त्या पुण्याचा थोडासा वाटा आम्हा सगळ्यांना मिळणार आहे, कारण मंचावरच्या लोकांचं आपल्या सगळ्यांमध्ये त्याचं योगदान आहे. मी या देशाचे कणखर, मजबूत आणि आपल्या सगळ्या पितृतुल्य, आपल्या सगळ्यांचे प्रेमाचे पंतप्रधान आदरणीय modi साहेबांचा मी आभार व्यक्त करेल की IRCTC ही भारतीय रेल्वेची व्यवस्थेच्या माध्यमातून सारी व्यवस्था करण्यात आली आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी ही जे काही शब्द दिला, बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की निवडणुकीमध्ये बाबा हे निवडणूक पुरता आहे का, निवडणूक झाल्यानंतर पुढे काय, परंतु आम्ही हे महायुतीचं आमचं सरकार आहे, जे आम्ही बोलतो ते आम्ही करतो आणि जे आम्ही बोललो ते आम्ही वचन निभवलं. आणि म्हणून आपल्याला धोंडून धोंडून आणलेलं आहे. काही 30-40 लोक तर ऐन वेळेस अजून बी आले नाही, म्हणून रेल्वेवाल्यांनी प्रयत्न करून कोणती आजी मला भेटली ती म्हणे मला नंबर लागत नाही, बसाडा म्हणतो ध्यान दे. फक्त एवढंच आहे की आम्ही सगळे श्रावणबाळच्या भूमिकेमध्ये आणि या देशाचा मोठा सांस्कृतिक इतिहास आम्ही निभवतोय. चार धाम यात्रा झाली पाहिजे, तीर्थाचं दर्शन झालं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सारेजण.
व्यासपीठावर आपले सर्वांचे नेते, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, त्याचप्रमाणे खासदार बच्छावताई, आमदार मंजुळाताई, या जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी पापळकर साहेब, SP साहेब, दिवरे साहेब, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, हिरामनप्पा गवळी, माजी महापौर प्रदीप नाना, जयश्रीताई, संपूर्ण व्यासपीठ आणि रेल्वेचे सर्व अधिकारी, तीर्थयात्रेचे आलेल्या मॅडम, समाजाचा 500 वर्षाचा वनवास मिटला आणि त्या ठिकाणी मंदिर झालं आणि तुमचंही वनवास मिटला, आपण सर्वजण त्या ठिकाणी दर्शनाला जातो. अशा modi साहेबांच्या नेतृत्वात, देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वात आज ही जी योजना आपल्यासाठी या ठिकाणी आली, एक रुपया खर्च न करता आपल्याला आपल्या आराध्याचे दर्शन या ठिकाणी होणार आहे. आणि आपण सर्वजण भाग्यशाली आहोत का आपण आपल्या प्रभू श्री रामचंद्राच्या दर्शनासाठी धुळ्याहून या ठिकाणी आपण निघणार आहोत. म्हणून सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. कार्यक्रमाला फार उशीर.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराजवळील सुरत बायपास महामार्गावर लिफ्ट देण्याच्या बहाण्याने पादचाऱ्याला दुचाकीवर बसवून त्याला हत्याराचा धाक दाखवून मोबाईल, रोकड आणि ऑनलाईन पद्धतीने पैसे उकळणाऱ्या टोळीतील दोघांना स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. त्यांच्याकडून 22,870 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करीत गुन्हा उघडकीस आणला. जुने भदाणे, तालुका dhule येथील अजय आनंदा मोरे हे दिनांक 19 एप्रिल रोजी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास सुरत बायपास रोडवरून पायी जात असताना चार तरुण दोन दुचाकींवरून त्यांच्याजवळ आले. लिफ्ट देण्याच्या बहाण्याने त्यांनी दुचाकीवर बसवून हॉटेल चंद्रदीप समोर नेलं. तेथे त्यांना टोकदार हत्याराचा धाक दाखवत खिशातील 3000 रुपये रोख आणि विवो कंपनीचा मोबाईल हिसकावून घेतला. तसेच त्यांच्या फोनपे ॲपचा पासवर्ड जबरदस्तीने विचारून खात्यातून 7200 रुपये काढून घेतले. या प्रकरणी dhule शहर police ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 3(5), 309(4), 309(6) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने दिनांक 23 एप्रिल रोजी चितोड रोडवरील शांतुषा नगर भागातून चैतन्य जगदीश पाटील वय 24 राहणार रेणुका नगर मागे चितोड रोड dhule आणि विशाल उर्फ कल्लू मधुकर भामरे वय 32 राहणार सुरक्षा police colony Chitod road dhule या दोघांना ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी दोन अनोळखी तरुणांसह गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 10,000 रुपयांचा मोबाईल, 2870 रुपयांची रोकड, गुन्ह्यात वापरलेली 10,000 रुपये किमतीची दुचाकी असा एकूण 22,870 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे police निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात ASI Sanjay Patil, Satish Jadhav, police head constable Sandeep Patil, Mayush Sonawane, Santosh Hire, Suresh Bhalerao, Prakash Sonar, police constable Nitin Divase, Kishor Patil, Yogesh Jagtap यांच्या पथकाने केली.
दिनांक 19/4 रोजी मध्यरात्री सुरत बायपास येथे अजय आनंदा मोरे, राहणार बदाने, तालुका जिल्हा dhule, हे बाहेर गावाहून येऊन पायी आपल्या गावाकडे जाण्यासाठी वाहन शोधत असताना त्या ठिकाणी एक 4 ते 5 इसम अनोळखी त्या ठिकाणी मोटरसायकलवर आले आणि त्यांनी त्यांना चाकूचा आणि इतर जीवे मारण्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल, त्यांचे रोख कॅश असे सर्व साहित्य त्यांनी लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे dhule शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास दोन इसमांबद्दल गोपनीय माहिती मिळाली. त्याच्यामध्ये एक चैतन्य जगदीश पाटील, चित्तोड रोड व विशाल उर्फ कल्लू भामरे, आश्रमशाळेच्या मागे चित्तोड रोड, हे दोन लोकांचे प्रथम नाव निष्पन्न झाले. त्यांना गोपनीय माहितीच्या आधारावर ताब्यात घेऊन, विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली व त्यांच्याकडे असलेला चोरीचा मुद्देमाल हा त्यांनी काढून दिला. त्याचप्रमाणे त्यांनी त्यांचे इतर दोन साथीदारांची सुद्धा माहिती दिलेली आहे. ते सध्या फरार आहेत. त्यांचा शोध घेऊन त्यांना गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्याची तजवीज केलेली आहे. सदर आरोपी यांना मान्य न्यायालयासमोर समक्ष सादर केले असता त्यांची police कोठडी रिमांड दिलेली आहे. अधिक तपास करून आज्ञा सदर आरोपींनी अजून या प्रकारचे कुठे गुन्हे केलेले आहेत का, याचा तपास सुरू आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र मंगल कलश यात्रा दिनांक 28 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता बेटावद येथून सुरुवात होणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी congres पार्टीचे ajit_pawar पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे यांनी दिली. साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या भवनात झालेल्या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, dhule शहर जिल्हा समन्वयक गणेश जाधव, राष्ट्रवादी युवक congres जिल्हाध्यक्ष सुमित पवार, कुणाल पवार आदी उपस्थित होते. बेटावद येथून महाराष्ट्र मंगल कलश यात्रा सुरू होणार आहे. नरडाणा मार्गे शिंदखेडा येथे स्वागत करण्यात येईल. त्यानंतर दोंडाईचा येथे देखील स्वागत करण्यात येणार आहे. त्यानंतर सारंगखेडा येथील दत्त मंदिर दर्शन व नंदुरबार जिल्ह्यात 3 वाजता यात्रेचा प्रवेश होईल. उत्तर काशी प्रकाशा येथे स्वागत केलं जाईल. नंदुरबारमध्ये यात्रा गेल्यावर शहीद शिरीष कुमार यांच्या स्मारकाला मानवंदना देण्यात येणार आहे. त्यानंतर पुन्हा दोंडाईच्या मार्गे चिमठाणे येथे क्रांती स्मारकाकडे सायंकाळी 5:30 वाजता मानवंदना देण्यात येईल. सायंकाळी 7 वाजता धुळ्यात आगमन होणार असून खानदेश कुलस्वामिनी एकविरा मातेचं दर्शन व कलश यात्रेचा मुक्काम धुळ्यात राहणार आहे. 29 तारखेला सकाळी 8:30 वाजता लळिंग किल्ला येथे दर्शन, 9 वाजता रोकडोबा हनुमान मंदिर आर्वी येथे दर्शन व पूजाविधी, 10 वाजेला नाशिक जिल्हा येथे प्रयाण करण्यात येणार आहे. झोडगे येथे 10:30 वाजता नाशिक जिल्ह्यात ही यात्रा प्रवेश करेल, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. अशा प्रकारे राज्यातील प्रत्येक विभागातून यात्रा काढण्यात येणार असून या सर्व यात्रा मुंबईतील हुतात्मा स्मारकाजवळ एकत्र येतील. तेथे स्मारकाच्या जागी बांधकामाला ठिकठिकाणचं पवित्र जल आणि माती अर्पण करण्यात येईल, असंही सांगण्यात आलं.
मंगल कलश यात्रेच्या संदर्भात आजची पत्रकार परिषद होती. महाराष्ट्रात प्रामुख्याने विभागवार ही मंगल कलश यात्रा निघते आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये 27 तारखेला महाराष्ट्र मंगल कलश यात्रेची सुरुवात होऊन 28 तारखेला dhule जिल्ह्यात बेटावद इथं तिथं भव्य प्रमाणात स्वागत करण्यात येणार असून बेटावद, नरडाणा, शिंदखेडा, सारंगखेडा, प्रकाशा, नंदुरबार, चिमठाणा, चिमठाण्याहून एकविरा माता, dhule. 28 तारखेला ही मंगल कलश यात्रा धुळ्याला मुक्कामाला असेल. 29 तारखेला लळिंग डोंगरी किल्ला तिथून आम्ही ही यात्रा सकाळी 11 वाजता झोडग्याला नाशिक जिल्ह्यात हस्तांतर करू. महाराष्ट्र मंगल कलश यात्रेचं उद्दिष्ट 65 वर्षाची निर्मिती, महाराष्ट्रामध्ये झालेली प्रगती विविध मुख्यमंत्र्यांच्या काळात कुठल्याही पक्षाच्या सर्वपक्षीय या महाराष्ट्राची जडणघडण ही नवीन पिढीला व्हावी, त्या त्या विभागातील पवित्र नद्या, संगम, मंदिरं, स्मृतिस्थानं, गडकिल्ले या सर्वांची माहिती तरुणांना आणि जनतेला एकत्रितरित्या पुस्तक रूपाने प्रसिद्ध करून ती जनतेला माहिती व्हावी, त्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेसचे कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार आणि आचार पुन्हा नवीन पिढीला प्रामुख्याने समजून घ्यावे आणि त्यांना माहिती पडावं या दृष्टिकोनातून ही मंगल कलश यात्रा आहे. तदनंतर 1, 2, 3, 4 दिवस या मंगल कलश यात्रेचा सामूहिक महाराष्ट्र महोत्सव mumbai ला हुतात्मा स्मारक इथे होणार असून 4 दिवसात तिथं महाराष्ट्राचं पूर्ण संस्कृतीचं संकलन करून एकत्रित हा उत्सव होणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांचा धर्म विचारून हिंदू पर्यटकांना अतिशय निर्दयी व क्रूरपणे गोळ्या घालून निष्पाप पर्यटकांना मारण्यात आलं. या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीने दत्त मंदिर चौक, देवपूर, dhule येथे मोठ्या संख्येने युवक, विद्यानगरमधील रहिवासी, ज्येष्ठ नागरिक, दत्त मंदिर चौकातील सर्व व्यापारी, रिक्षाचालक व समस्त दत्त मंदिर परिसरातील पंचक्रोशीतील नागरिकांनी एकत्र येत पाकिस्तानचा ध्वज जाळून पहलगाम हत्याकांडाचा निषेध केला. आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी पाकिस्तानविरुद्ध घोषणा देऊन संपूर्ण परिसर दणाणला होता. यावेळी लोकांनी लाठ्या काठ्या दाखवून ईट का जवाब पत्थर से देंगे अशा घोषणा दिल्या. निषेध म्हणून पाकिस्तानचा ध्वज पायंदळी तुडवून जाळण्यात आला. यावेळी शिवशंभू प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहित नरेश देसले, उपाध्यक्ष advocate Amit Dusane, Sanjay Borse, Shiva Pawar, Vilas Patil, SB Patil, RD Patil, doctor Tushar Bhat, doctor Mandar Mhaskar, Yuvraj Mandle, Prathamesh Gandhi, Yuvraj Borse, Jayesh Patil, सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी, करण लोंढे, कुणाल तारगे, मनोज पाटील, प्रमोद वाणी, विक्रांत सूर्यवंशी आदींची उपस्थिती होती.
या हरामखोरा लांड्यांनी आपल्यावर काश्मीरला हल्ला केलाय, हिंदू विचारून केलाय. या मादरचोदांच्या 7 पिढ्या लक्षात ठेवतील असं आता हिंदू मातावू शकतो. आणि आता लाट्या तलवारी घेऊन आता हिंदू तलवारीने आणि शस्त्राने दाखवून देतोय की आता शस्त्र उचलायची आपल्या सगळ्यांची वेळ झाली आहे. ही वेळ आज सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा लाट्या काट्या उचललेल्या आहेत. आपण जनजागृती हिंदूची करावी. या लांड्यांची, या जिहादींची, या आतंकवादी लांड्यांची पाकिस्तानाची हिंमत परत याच्या पुढे व्हायला नको. आणि ज्या रोहिंग्या आपल्या dhule जिल्ह्यामध्ये, मालेगावमध्ये, त्या महाराष्ट्रामध्ये जे लपवून ठेवले लांड्यांनी, यांना सुद्धा बाहेर काढायची वेळ आता आलेली आहे. NRC act लागू व्हायला पाहिजे, CAA लागू व्हायला पाहिजे. हे आपल्या सरकारने निदर्शनात आपण निदर्शन आणून देतो आहे. यापुढे हे निदर्शन कंटिन्यू होईल.
आणि याच पद्धतीने होईल. आज पायाखाली झेंडा आहे, उद्या पुढे लांडे पायाखाली आणेल. ही आपली हिंमत आहे. या सगळ्या जनजागृती दत्त मंदिर चौकाची ताकद आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. मूलभूत हक्कांचं उल्लंघन करणारे वर्ष 2024चे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घेऊन रद्द करा, अशी मागणी करीत dhule जिल्हा भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की व्यक्ती आणि संघटना यांच्या बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंध करण्याच्या नावाखाली प्रस्तावित केलेले महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा आणणारे आणि भारतीय संविधानातील अनुच्छेद 19मध्ये दिलेल्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन करणारे आहे. हे विधेयक बेकायदेशीर कृती व बेकायदेशीर संघटना यांच्या अत्यंत व्यापक आणि अस्पष्ट किंवा ढोबळ व्याख्या वापरून व्यक्ती व संघटनांवर कठोर निर्बंध आणण्याचा प्रयत्न करणारे आहे. प्रत्यक्षात जनतेचे ज्वलंत प्रश्न सोडविण्यासाठी संघर्ष करणाऱ्या सर्व प्रामाणिक व्यक्ती व संघटनांचा आवाज दाबण्यासाठी विधेयकाचा गैरवापर होऊ शकतो. विधेयकाचा गैरवापर करून स्वतंत्र पत्रकार व माध्यम संस्था यांना लक्ष्य केलं जाऊ शकतं. विधेयकामुळे मान्यताप्राप्त राजकीय पक्ष व संघटना, सामाजिक संघटना व निमसरकारी संघटना यांच्या संविधानिक आंदोलनांवर निर्बंध येऊन जनतेच्या न्याय्य मागण्या शासनासमोर मांडण्याच्या प्रक्रियेवर अन्यायकारक बंधने व मर्यादा येऊ शकतात आणि विरोधकांच्या गैरवापरामुळे राजकीय, सामाजिक आणि वैचारिक प्रतिस्पर्धी यांच्यावर दडपशाही होऊ शकते. त्यामुळे हे विधेयक मागे घेऊन रद्द करण्यात यावं. निवेदनावर comrade Vasantrao Patil, advocate Hiralal Pardeshi, advocate Santosh Patil, Sahebrao Patil, Nana Patil, Popatrao Chaudhari, Bapu Garde, Sudhakar Patil, Hiralal Sape यांच्यासह इतरांची नावे आणि सह्या आहेत.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाने देश आंदोलनाचे हल्ले असून हे आंदोलन जन सुरक्षा एक विरुद्ध आंदोलन आहे. भारतात आणि महाराष्ट्र राज्यातील डाव्या पक्षाच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. त्यात dhule जिल्ह्यात भारतीय कम्युनिस्ट पक्ष व भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट हे बी सहभागी आहेत. शासनाने जनतेच्या अभिव्यक्तीचे व विरोधात संघटित होण्याचे आधी संपुष्ट आणण्यासाठी विशेष जन विधेयक आणले आहे. सरकारचे हे विधेयक शहरी वादाचा करण्यात आले आहे असे आमचे तरी ज्वलंत प्रश्न संघ आवाजासाठी हे आणले आहे. असं जनतेचे सैनिक अधिकार घेऊन पाहणारे राज्य सरकारच्या कृतीचा आज रोजी निषेध आणि जन विधेयक हे झालं पाहिजे असून आज रोजी जिल्हा साहेब आणि निवेदन त्यांच्या मान्य साहेब यांना निवेदन करण्यात आणि.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरासह जिल्ह्यातील सर्वच पत्रकार बांधवांना जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून घरे बांधून द्या, त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण द्या, त्यांचा आरोग्य विमा काढा, अशा प्रकारच्या मागणीचं निवेदन इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा परदेशी यांच्या वतीनं पालकमंत्री जयकुमार रावल यांना देण्यात आलं. जिल्ह्यातील पत्रकार बांधवांचं काम अत्यंत चांगल्या प्रकारे सुरू आहे. अल्प मानधनावर त्यांना आपली उपजीविका भागवावी लागते. देशाचा चौथा स्तंभ असून देखील त्यांची परिस्थिती पाहिजे तशी नाही. पत्रकार बांधवांचं कार्य देशाला दिशा देणारं आहे. गोरगरिबांच्या प्रश्नांना त्यांच्या माध्यमातून न्याय मिळत असतो. त्यामुळे जिल्ह्यातील चारही तालुक्यातील पत्रकार बांधवांना हक्काची घरे, त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण, त्यांचा आरोग्य विमाही काढून द्यावा, अशा प्रकारच्या मागणीचं निवेदन इंदिरा महिला मंडळाच्या वतीनं पालकमंत्री रावल यांना देण्यात आलं. यावेळी प्रभा परदेशी, मीरा सरोज, रेखा कुलकर्णी, मालती सूर्यवंशी, ज्योती बोरसे, हर्षदा पाटील आदी महिला उपस्थित होत्या.
दिवशी आज आपले राज्य शिष्टाचार मंत्री आणि आपले शहराचे लाडके पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल साहेब हे एका मीटिंग संदर्भात आले असता आज त्यांना आम्ही एक अशा आशयाचे निवेदन दिले की dhule जिल्ह्यातील चारी तालुक्याचे जे माझे पत्रकार बांधव आहेत, जे उन्हातान्हात फिरत असतात आणि देशाचा तो चौथा स्तंभ आहे. दुसरं असं की ते प्रत्येक अनधिकृत वस्तूला वाचा फोडण्याचं काम करत असतात. त्यांच्या वाचामुळे अनेकांचे जीवन, अनेकांना न्याय भेटत असतं. अशा माझ्या पत्रकार बांधवांना जिल्ह्यात चारी तालुक्यातील जेवढे पत्रकार बांधव आहेत त्यांना आपले हक्काचा निवारा करून देण्यात यावा आणि त्यांच्यासाठी शासकीय पद्धतीने त्यांच्या कारकिर्दीमध्ये कायमस्वरूपी घर बांधून देण्यात यावे अशी आज आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. कारण की पत्रकार बांधव उन्हातान्हात फिरत असतात, त्यांना अल्प अल्प असा मानधन दिला जातो आणि त्या मानधनावर सामान्य कुटुंबाची जीवन याचिका ही पूर्णपणे भागत नाही आणि अल्प मानधनावर पूर्ण कुटुंबाचा बोझा एकट्या पत्रकार बांधवावर असतो. ऊन असेल, पाऊस असेल किंवा आंधी वादळ असेल, जिथे तिथे कोणी पोचत नाही. जसं सांगतो आपण सूर्याबद्दल की जिथे सूर्य पोचतो, कवी पोचत नाही तिथे रवी पोचतो. म्हणजे ज्या पद्धतीने सूर्य प्रत्येक कानाकोपऱ्यात पुरत असतो तसाच माझा पत्रकार बांधव हा कानाकोपऱ्यात पुरत असतो आणि ज्या गोष्टी जनतेपर्यंत येत नाही त्यांना वाचा फोडण्याचं जे कार्य करत असतात त्यांना त्यांचा हक्काचं घरकुल बांधून देण्यात यावे हे असे आम्ही विनंती केलेली आहे आणि आम्हाला पॉझिटिव्ह असा त्यांच्याकडून रिस्पॉन्स भेटलेला आहे आदरणीय पालकमंत्र्यांकडून आणि याचा आम्ही पुढे पुन्हा फॉलोअप घेऊ.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.